नमस्कार मित्रांनो. एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामधल्या नवरा बायकोनी दिवसभर काबाड कष्ट केलं आणि संध्याकाळी ज्यावेळी घरी आले त्यावेळी त्या घरातली जी गृहिणी होती, जी आई होती, ती दिवसभर कामानं दमलेली होती, थकलेली होती. स्वयंपाक करण्या इतपतसुद्धा तिच्या अंगामध्ये शक्ती राहिलेली नव्हती. तरीसुद्धा ती स्वयंपाक बनवायला बसली आणि ज्यावेळी स्वयंपाक बनवायला बसली त्यावेळी तिनं स्वयंपाक बनवला, सगळ्या मुलांना खाऊ घातला आणि ज्यावेळी तिचे पतिदेव जेवायला बसले त्यावेळी त्यांना ताटामध्ये एक भाकरी आणि भाजी खायला घातली. ज्यावेळी ते जेवायला लागले त्यावेळी सगळी मुलं बघत होती की ताटामधली भाकरी करपलेली होती, तरीही वडील गुपचूपपणे खात होते. आता काय बोलतात का असं त्यांना वाटत होतं, पण वडील काही बोलले नाहीत. मग ज्यावेळी आईच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी त्या वडिलांकडं, तिच्या नवऱ्याकडं माफी मागितली की सॉरी म्हणली, माझ्या हातून चुकून तुम्हाला करपलेली भाकरी खावी लागली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की काही अडचण नाही म्हणले, मला करपलेली भाकरी आवडती, खूप छान लागली म्हणले. आणि मग खायचं झाल्यानंतर ते ज्यावेळी अंथरुणावर झोपण्यासाठी गेले त्यावेळी त्यांचा मुलगा त्यांच्याजवळ गेला आणि म्हणाला, बाबा, तुमच्या ताटामध्ये ज्यावेळी तुम्ही करपलेली भाकरी खाल्ली त्यावेळी आम्हाला वाटत होतं की तुम्ही चिडचाल, रागावचाल, आईला काहीतरी बोलचाल, पण असं न करता आईनं तुम्हाला माफी मागितली आणि तुम्ही लगेच माफ केलं, असं का? त्यावेळी त्या बाबांनी सांगितलं की बाळा, तुझी आई दिवसभर कामानं थकलेली आहे, दमलेली आहे, तिच्या जीवाला थोडीशी विश्रांती नाही. अशा अवस्थेमध्ये तिनं आपल्याला अन्न बनवलं आणि खाऊ घातलं. तर बारीक बारीक गोष्टीमध्ये जर आपण त्रुटी काढायला लागलो, नाखुश राहायला लागलो, तर आपल्याला जीवनामध्ये आनंद घेता येणार नाही. कारण आपल्या दिवसाची सुरुवातच अनेक अडचणींनी, अनेक संकटांनी होत असते. त्याच्यामुळं त्या गोष्टीकडं जितकं आपण दुर्लक्ष करू तेवढंच मनाला आपल्या समाधान वाटणार आहे. आणि जी माणसं आपल्याला मनापासून प्रेम करतात, आपल्यावर जिव्हाळा असतो, अशा लोकांना दुखवण्यापेक्षा काही तर आपण त्यावेळी बोललो एखादा शब्द तर त्या माणसाला इतकं केलेल्या कष्टानं मन दुखावलं जातं, इतकं करूनही आपल्याला चांगलं बोललं जात नाही. म्हणून कधीही जी माणसं आपली प्रिय आहेत, आपल्यासाठी काहीतरी योगदान आहे, त्यांचा त्याग आहे, समर्पण आहे, अशा लोकांना बारीक बारीक गोष्टीत त्रुटी काढण्यापेक्षा समजून घेतलं पाहिजे. हाच खरा सुखी संसाराचा पाया आहे. गोष्ट कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण नमस्कार, जय हिंद, जय भारत.